वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाणला घेऊन पोलीस पिंपरी चिंचवडमध्ये पोहोचलेले आहेत. गेली खरं तर दहा दिवस पोलिसांना गुंगारा देणाऱ्या निलेशला नेपाळच्या बॉर्डरवर बेड्या ठोकण्यात आल्यात. मग तिथून विमानानं त्याला पिंपरी चिंचवड पोलीस मध्यरात्री अडीच वाजता पुणे विमानतळावर घेऊन पोहोचलेले आहेत. त्यानंतर थेरगाव रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी त्याची पूर्ण झाली आणि पहाटे चार वाजता बावधन पोलिसाकडे त्याचा ताबा देण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी. तर आपण बघू शकतोय हाच तो फरार आरोपी आहे vaishnavi hagwane प्रकरणातला जो आरोपी निलेश चव्हाण, त्याला पोलिसांनी नेपाळमधून अटक केलेली आहे. आज पहाटे चार वाजता त्याची वैद्यकीय चाचणी झाली, त्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यातही घेतलं. पोलिसांकडे त्यांचा ताबा त्याचा ताबा देण्यात आला आणि आज सकाळी दहा वाजता त्याला न्यायालयामध्ये हजरही केलं जाईल. काय नेमकी कारवाई होते, सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. जे वैष्णवी हगवणेचं बाळ होतं ते या निलेश चव्हाणकडे होतं आणि त्यानंतर ते बाळ मी देणार नाही असं कसपटे कुटुंबियाला या निलेश चव्हाणनं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर निलेश चव्हाण नेमका कुठे आहे याची माहिती कुणालाही नव्हती. तो फरार होता खरं तर गेले अनेक दिवसांपासून आणि अखेर पोलिसांनी त्याला नेपाळमधून अटक केलेली आहे. तो नेपाळला पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, खरं तर महत्त्वाची अपडेट, गेल्या अनेक दिवसांपासून जो पोलिसांना गुंगारा देत होता vaishnavi hagwane प्रकरणातला मुख्य आरोपी निलेश चव्हाणला बेड्या ठोकलेल्या आहेत. कधीपर्यंत त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि काय नेमकी कारवाई त्याच्यावर होऊ शकते?
अ, गौरी, एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड पोलिसांनी अ, खरं तर या चव्हाणला अ, ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्याची त्याला खरं तर अटक केल्याचं पाहायला मिळतंय. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या याच बावधन पोलीस ठाण्यामध्ये त्याला आणलेलं आहे आणि याच ठिकाणी खरं तर अ, त्याला अ, पहाटे अ, चारच्या सुमारास अ, या ठिकाणी आणले, त्याला अटक खरं तर अ, केलेली आहे. अ, या संपूर्ण अ, घडामोडींमध्ये जर आपण पाहिलं तर हा जो निलेश चव्हाण आहे यानेच खरं तर अ, जे अ, वैष्णवीचं बाळ होतं त्या बाळ बाळा बाळाला खरं तर त्यांनी आपल्याकडे ठेवलं होतं आणि त्याच वेळेस ज्यावेळेस अ, वैष्णवीचे आई वडील आणि त्यांचे कुटुंबीय खरं तर हे बाळ आणण्यासाठी या निलेश चव्हाणकडे गेले होते त्यावेळेस त्यांना धमकावलं होतं, त्यानंतर त्या बाळाची हेळसांड केली होती आणि त्याच प्रकरणी खरं तर निलेश चव्हाण विरोधामध्ये गुन्हा दाखल केला अ, गेला होता. त्याच निलेश चव्हाणला आता इथे आणलेलं आहे. त्याचं आता खरं तर काही वेळापूर्वीच अ, मेडिकलही झालेलं आहे. आता मेडिकल झाल्यानंतर स दहा दहा वाजण्याच्या सुमारास अ, खरं तर ये पिंपरी चिंचवड पोलीस शिवाजीनगर न्यायालयामध्ये त्याला हजर करतील आणि अ, त्यानंतर अ, पुढील अ, प्रक्रिया खरं तर सुरू होईल. मात्र अ, या प्रकरणात जर आपण पाहिलं तर निलेश चव्हाणकडून अनेक खरं तर तपास पिंपरी चिंचवड पोलिसांना करायचे आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे नणंद करिश्मा आणि सासू लता यांचे जे मोबाईल खरं तर हरवले, मोबाईल खरं तर पोलिसांना मिळालेले नाही आहेत, तर ते मोबाईल मिळवण्यासाठीही खरं तर पिंपरी चिंचवड पोलीस याच प्रकरणामध्ये तपास करताना पाहायला मिळेल.
नक्कीच तुषार, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सकाळी दहा वाजता निलेश चव्हाण याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल. पुढची प्रक्रिया नेमकी कशी असेल, काय नेमकी कारवाई त्याच्यावर होते हे दहा वाजता समजेलच. मात्र महत्त्वाची अपडेट, पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. नेपाळला खरं तर निलेश चव्हाण हा पळून जाण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच दरम्यान त्याला ही अटक झाली. तर जी नेपाळमधून अटक झालेली होती निलेश चव्हाण याला, त्यानंतर त्याला पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये आणण्यात आलं आणि याच सर्व घडामोडींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. बघूयात.
बंदूकधारी निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेऊन बावधन पोलीस ठाण्यामध्ये आणल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या या बावधन पोलीस ठाण्याच्याच हद्दीमध्ये आहे आणि याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर या बंदूकधारी निलेश चव्हाणला या ठिकाणी आणलेलं आहे. खरं तर पिंपरी चिंचवड पोलिसांचं हे जे क्राईम ब्रांचचं पथक आहे ते खरं तर कार्यरत होतं आणि त्यांनी खरं तर या निलेश चव्हाणला ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याला आता बावधन पोलीस ठाण्यामध्ये आणलेलं आणलेलं आहे. आता काही वेळातच खरं तर त्याला या पोलीस ठाण्यामध्ये हँडओव्हर केलं जाईल. बावधन पोलीस ठाण्यामध्ये खरं तर निलेश चव्हाणच्या विरोधात गुन्हा दाखल आहे आणि त्या अंतर्गतच खरं तर निलेश चव्हाणला या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्याला आता इथून पुढे खरं तर त्याची पूर्ण संपूर्ण कार्यवाही सुरू असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळेल. निलेश चव्हाणला या ठिकाणावरून पुढे नेलं जाईल. त्यानंतर खरं तर मेडिकल खरं तर करण्यात आलेली आहे, मेडिकल केलेली आहे. त्यानंतर निलेश चव्हाणला पुढे पिंपरी चिंचवड पोलीस या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा खरं तर आता हँडओव्हर करताना पाहायला मिळेल आणि त्यानंतर निलेश चव्हाणचा जो चार्ज आहे तो बावधन पोलीस ठाण्यातील हे पोलीस अधिकारी घेताना पाहायला मिळेल. आणि निलेश चव्हाणकडून जे महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या खरं तर मिळणं या पोलिसांना गरजेच्या आहेत आणि त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस आता अधिकचा तपास करताना पाहायला मिळेल. तुषार जरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.
तर हाच नेमका निलेश चव्हाण नेमका कोण आहे बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुण्यात गाजत असलेल्या vaishnavi hagwane हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाण हा चर्चेत आला.
हगवणे कुटुंबियांना अटक झाल्यानंतर वैष्णवीचा नऊ महिन्यांचा मुलगा निलेशच्या ताब्यात होता. वैष्णवीच्या माहेरचे मुलाला आणण्यासाठी गेले तेव्हा निलेशनं पिस्तूल दाखवून त्यांना धमकावलं. वैष्णवी हगवणेच्या काकांनी पोलिसात तक्रार दिल्यानंतर निलेश चव्हाण हा चर्चेमध्ये आला. हगवणे कुटुंबियातील वादातही निलेश चव्हाण याची आगलावी भूमिका असल्याचा आरोप आहे. वैष्णवीची ननंद करिश्मा हगवणेचा मित्र असलेला निलेश मध्यस्थी करताना सुनाविरोधात भूमिका सुद्धा घ्यायचा. या प्रकरणानंतर निलेशचे विकृत चाळे सुद्धा चर्चेत आले. बायकोचा सुद्धा त्यानं छळ केल्याचं प्रकरण हे सुद्धा समोर आलं. तर निलेश चव्हाण नेमका कोण होता ते आपण बघत होतो. आज सकाळी त्याला दहा वाजता कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्यानंतर नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि याच संपूर्ण प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलंय तेही बघूयात.
ते अतिशय अ, पोलिसांनी अतिशय चांगली कारवाई केलेली आहे. नेपाळमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न होता, बॉर्डरवर त्याला पकडलेला आहे. योग्य प्रकारचे इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा ट्रॅप अ, पोलिसांनी तयार केला, त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, या केसमध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही, कुठल्याही प्रकारची हयगय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे, हा प्रयत्न आमचा असणार आहे.
तर मेडिकल नंतर आता पोलीस पुढील तपास करतायत. नेपाळपर्यंत निलेश नेमका कसा पोहोचला, निलेशला कोणी कोणी मदत केली याचा तपास आता पोलिसांकडून केला जातोय. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी, बघूयात.
वैष्णवीच्या दहा महिन्याच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून अटक केलेली आहे. मात्र हाच निलेश चव्हाण गेले दहा दिवस पसार होता. तो पिंपरी चिंचवड पोलीस आणि पुणे पोलिसांना गुंगारा देत तो इतर ठिकाणी पळून गेल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी पुण्यातून ज्यावेळेस त्यांनी प्रवास सुरू केला तो प्रवास पुणेवरून मुंबई, मुंबईवरनं पुढे कर्जत, रायगड, दिल्ली, गोरखपूर, सोनोली, भैरवी नेपाळमध्ये, काठमांडू नेपाळमध्ये आणि पुढे सोनाली मार्गे तो पुढे मार्गस्थ झाला. मात्र याच कालावधीमध्ये निलेश चव्हाणने अनेक ठिकाणी मुक्कामही ठोकला. त्याच वेळेस निलेश चव्हाणला शोधण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी अनेक पथकं खरं तर मार्गस्थ केली होती. आता याच पोलीस ठाण्याच्या पोलीस ठाण्यामध्ये पहाटेचे चार वाजलेत आणि इथेच आता या निलेश चव्हाणला आणलंय आणि निलेश चव्हाणचा आता खरं तर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी निलेश चव्हाणचं खरं तर मेडिकल केलंय आणि मेडिकल केल्यानंतर याच ठिकाणी त्याचा आता तपास खरं तर केला जातोय. यामध्ये काय काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र निलेश चव्हाणकडे खरंच वैष्णवीची नणंद असणारी करिश्मा आणि सासू यांचा मोबाईल आहे का हेही खरं तर या तपासात पाहिलं जाईल. त्यानंतर त्याचा कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये संबंध जोडला गेला आहे हेही खरं तर या संपूर्ण तपासामध्ये पुढे येईल. त्यानंतर निलेश चव्हाणला साडेदहा वाजता शिवाजीनगर न्यायालयामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस हजर करतील. तुषार झरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.
Vaishnavi आत्महत्या प्रकरणातली ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट. निलेश चव्हाण फरार आरोपी निलेश चव्हाणला अखेर अटक झालेली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळमधून त्याच्या मुसक्या आवळल्या, त्याला ताब्यात घेतलाय. निलेश चव्हाण याला मध्यरात्री सध्या पुण्यामध्ये आणलं. सकाळी दहा वाजता, आज सकाळी दहा वाजता त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्यानंतर चौकशीतून नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. अनेक धागेदोरे खरं तर समोर येण्याची त्याच्या चौकशीतून शक्यता आहे. त्यामुळे निलेश चव्हाण याला दहा वाजता कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्यानंतरच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाण याला घेऊन पोलीस पिंपरी चिंचवडमध्ये पोहोचलेले आहेत. गेली खरं तर दहा दिवस तो पोलिसांना गुंगारा देत होता, मात्र निलेशला नेपाळच्या बॉर्डरवर बेड्या ठोकण्यात आलाय आणि तिथून त्याला अडीच वाजता पुणे विमानतळावर आणलं आणि चार वाजता त्याचा ताबा पोलिसांकडे सोपवण्यात आला. तर निलेश चव्हाण जेव्हा फरार होता त्या दरम्यान त्याचा प्रवास नेमका कसा होता बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पुणे, कर्जत, रायगड, मुंबई, दिल्ली, त्यानंतर गोरखपूर उत्तर प्रदेश, सोनोली उत्तर प्रदेश, भैरवा नेपाळ आणि नेपाळमधल्या काठमांडूमध्ये पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं.